नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती देविदास पिंगळे यांच्या सत्तेला विरोधकांनी सुरुंग लावलाय. विरोधी संचालक व माजी सभापती शिवाजी चुंबळे यांच्या नेतृत्वात पिंगळेंविरोधात 15 संचालकांनी अविश्वास ठराव सादर करून राजकीय वर्तुळात खळबळ उडवून दिली आहे. यामुळं बाजार समितीमधील राजकारणानं एक वेगळं वळण घेतलंय. ही घटना क्रांतिकारी ठरली असून सहकार क्षेत्रात मोठी चर्चा सुरू झाली आहे. सभापती पिंगळे बाजार समिती आणि शेतकरी हिताच्या विरोधात मनमानी पद्धतीनं कामकाज करीत असल्यानं अविश्वास ठराव आणल्याबाबत सादर केलेल्या ठरावात नमूद करण्यात आलाय. तर ही सर्व खेळी पैशांच्या जोरावर मंत्री गिरीश महाजन यांनी केली असल्याचा आरोप पिंगळे यांनी केला आहे. देविदास पिंगळे गटानं 28 एप्रिल 2023 रोजी झालेल्या निवडणुकीत 18 पैकी 12 जागा जिंकल्या होत्या, तर शिवाजी चुंबळे यांच्या गटाला 6 जागांवर विजय मिळवता आला होता. मात्र 2 वर्षातच, अवघ्या 2 वर्षातच विरोधी गटानं पिंगळे यांच्या सत्तेला खिंडार पाडत सत्ता हस्तांतरणाचा मार्ग मोकळा केला. बाजार समितीतील 18 संचालकांपैकी 15 जणांनी जिल्हाधिकारी जलज शर्मा यांच्याकडे पिंगळे यांच्या विरोधात अविश्वास ठराव दाखल केलाय. यामुळे बाजार समितीतील राजकारण पुन्हा एकदा चांगलंच तापलंय. सभापती देविदास पिंगळे यांच्या विरोधात उपसभापती सविता तुंगार, संचालक शिवाजी चुंबळे, कल्पना चुंबळे, जगदीश अपसुंदे, चंद्रकांत निकम, विनायक माळेकर, युवराज कोठुळे, तानाजी करंजकर, प्रल्हाद काकड, धनाजी पाटील, राजाराम धनवटे, भास्करराव गावित, जगन्नाथ कटाळे, संदीप पाटील आणि संपत सकाळे यांचा समावेश असलेल्या 15 संचालकांचा गट सक्रिय होत त्यांनी अविश्वास ठराव दाखल केल्यानं पिंगळे यांच्या गटात केवळ उत्तमराव खांडबहाले आणि निर्मला कड हेच उरले आहेत. राजकीय वर्तुळात चर्चेचं कारण बनलेली ही घटना राज्यातील राजकारणाचं प्रतिबिंब असल्याचं काही राजकीय नेत्यांचं म्हणणं आहे. नुकतेच भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे व जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्या उपस्थित शिवाजी चुंबळे यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. तर पिंगळे हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजित पवार गटाचे सदस्य आहेत. या पार्श्वभूमीवर नाशिक जिल्ह्यात भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये शीतयुद्ध सुरू असल्याचं स्पष्ट दिसतंय. पिंगळे विरुद्ध चुंबळे यांची लढाई आता नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीच्या भविष्यावर मोठा परिणाम करू ठरणारी आहे. यामुळं सहकार क्षेत्रात पुढील काळात मोठ्या घडामोडी होण्याची शक्यता आहे.
नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीच्या 2023 साली झालेल्या निवडणुकांमध्ये शिवाजी चुंबळे, कल्पना चुंबळे, राजाराम धनवटे, तानाजी करंजकर आणि इतर सर्व असे 12 संचालक निवडून आलेले होते. शेतकऱ्यांचं हित लक्षात घेत व्यापाऱ्यांची होणारी पिळवणूक, संचालकांची मुस्कटदाबी आणि सभापतींच्या मनमानी कारभाराला कंटाळून संचालकांनी एकत्र येत आली आणि वज्रमूठ बांधत अविश्वास ठराव आणण्याची योजना आखली. त्यातच सभापतींच्या वाढदिवसासाठी सचिव आणि मालमत्ता विभागाकडून मोठ्या प्रमाणात वसुली होत असल्यानं बाजार समितीची प्रतिमा मलिन होत असल्याच्या तक्रारी वाढल्यानं संचालक मंडळ त्रस्त होतं. याचं उत्तर थेट अविश्वास ठरावाद्वारे संचालकांनी देत पिंगळे यांना जोरदार झटका दिल्याचं काही संचालकांनी म्हटलंय. नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती देविदास पिंगळे यांच्या विरोधात जिल्हाधिकारी जलज शर्मा यांच्याकडे अविश्वास ठराव आज दाखल करण्यात आलाय. त्यानंतर जिल्हा उपनिबंधक फैयाज मुलानी यांनी जिल्हाधिकाऱ्यांनी बोलावून घेत बाजार समितीचे सर्व कामकाज रोखण्याचे आदेश दिलेत. तसेच नव्या सभापतींची निवडणूक घेण्यासाठी परिपत्रक काढण्यास सांगितलंय. त्यानुसार मंगळवार दिनांक 11 रोजी सकाळी 11 वाजता नियमानुसार निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांसमोर मतदान प्रक्रिया राबवून नव्या सभापतींची निवड करण्यात येणार आहे. Video journalist Deepak Pagare, BBS news network, Nashik.
एकदम भारी आलं. फयाज मुलांनी असलं आता 2 मिनिटं जायचं.
नमस्कार, BBS news नेटवर्कमध्ये स्वागत करतोय. अर्थातच आत्ताच्या घडीची अगदी ताजी बातमी म्हणावी लागेल, ब्रेकिंग न्यूज म्हटलं तरी चालेल, कारण की नाशिकच्या सहकार म्हणजे सहकार विभाग जो आहे त्याच्यामधून महत्त्वाची खबर आहे.
ब्रेकिंग
जे नाशिक कृषी उत्पन्न बाजार समिती आहे त्याच्यामधील जे संचालक आहेत, जे आपले पिंगळे साहेब, जे पिंगळे आहेत, तर त्यांच्या विरुद्ध अविश्वासाचा ठराव हा दाखल करण्यात आलेला आहे. जिल्हाधिकारी जलज शर्मा यांच्याकडे अविश्वासाचा ठराव देण्यात आलेला आहे. एकंदरीतच नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये देविदास पिंगळे यांच्या सत्तेला विरोधकांनी हा सुरुंग लावलेला दिसतोय. विरोधकांनी सुरुंग लावला, अर्थातच विरोधक म्हणजे हे आप्पाच आहेत. आप्पा म्हणजेच शिवाजी चुंबळे. हो, तुम्ही जे ऐकताय तेच आप्पा. 2 वर्षांपूर्वी, अवघ्या 2च वर्षांपूर्वी या निवडणुका पार पडल्या होत्या आणि आता सहकार विभागातून एक सर्वात मोठा धक्का आहे की अवघे 2च संचालक म्हणजे अवघे 2च लोक आज देविदास पिंगळे यांच्या बाजूने आहेत, तर बाकी 15 लोकांनी हा अविश्वासाच्या ठरावावरती जो काय आहे तो कलेक्टरांना, जिल्हाधिकाऱ्यांना सादर केलेला आहे. याच्यावरती देविदास पिंगळे जे आहेत त्यांनी नाराजी व्यक्त केली आणि त्यांनी स्पष्ट सांगितलं की या सर्व गोष्टीमध्ये आता राजकारण होतं आहे, राजकारण होतं आहे. अर्थात त्यांनी थेट नाव घेतलं आहे गिरीश महाजन यांचं. गिरीश महाजनच यांनी ही फोडाफोडी केली आहे आणि ही सर्व लोकं फोडून त्यांनी आता परत एकदा एक वेगळा धक्का देत जी दोन अविश्वासाचा ठराव दाखल केलेला आहे कलेक्टरांकडे. त्यामुळे आता येणारा काळ, येणाऱ्या काही दिवसांमध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून अनेक घडामोडी आपल्याला पाहायला मिळणार आहे. सध्या हेच महत्त्वाचं सांगता येईल की देविदास पिंगळे हे नाराज आहेत आणि आता ते विचारमंथन करतायत की हे कशा प्रकारे घडलं आणि हे ते आपल्या विरोधात एवढं कटकारस्थान चालू असताना आपल्याला हे कसं समजलं नाही. त्यामुळे अर्थातच येत्या काही दिवसातच कृषी उत्पन्न बाजार समितीचा नवा सभापती कोण याबाबत निर्णय होण्याची शक्यता आहे. बघूया पुढील सर्व भाग आपण BBS news नेटवर्कवर.
नमस्कार. आत्ताच आपण जे ब्रेकिंग न्यूज बघत आहात किंवा जे ब्रेकिंग न्यूज तुम्ही ऐकत आहात, त्यामुळे सगळं संपूर्ण सहकार क्षेत्रामध्ये हळवळ माजवणारा हा असा विषय आहे. जे माजी खासदार देविदास पिंगळे यांनी नाशिक जिल्हा मध्यवर्ती बँकेवरती असेल, कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक असेल, नाशिक सहकारी साखर कारखाना असेल, अशा विविध पदावरती अध्यक्षपद भूषवलेले आहे. आणि आज सर्वात जास्त बहुमताने निवडून आलेले माजी खासदार देविदास पिंगळे आज यांच्या सत्तेला कुठंतरी छेद लागल्यासारखा वाटतंय आणि त्याच्यामुळे संपूर्ण त्यांच्या बाजूचे संचालकांनी त्यांच्या विरोधातच अविश्वास ठराव दाखल केला आहे आणि यामुळे सहकार क्षेत्रामध्ये खळबळ माजली आहे. ही ब्रेकिंग न्यूज आहे आणि आता बघूया नवीन सभापती कोण होतं याकडे संपूर्ण नाशिक जिल्ह्याचं लक्ष लागलेले आहे.
BBS news या राज्यस्तरावरील 24 तास चॅनलसाठी खालील पदावर काम करणाऱ्या उत्साही, अनुभवी आणि शिकाऊ व्यक्तींची आवश्यकता आहे. तसेच राज्यात सर्वत्र जिल्हावार प्रतिनिधी, कॅमेरामन, मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह नेमणे आहे. पदाचे नाव रिपोर्टर, कॅमेरामन, उपसंपादक, कॉपी एडिटर, व्हिडिओ एडिटर, निवेदिका, व्हॉइस ओव्हर आर्टिस्ट. त्वरित खालील नंबरवर संपर्क करा. श्री भरत गोसावी, संचालक, 98227 85037. श्री सतीश रुपवते, संचालक, 83297 62302. श्री बंटी आढाव, संचालक, 8956199139.